लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्षाच्या पहिल्याच दिवशी नाशिक Mumbai महामार्गावर बारटेंबे येथे भीषण अपघाताची घटना घडलेली असून या अपघातात तिघे जण जागीच ठार झाले असून एक जण गंभीररित्या जखमी झालेला आहे. भरधाव वेगातील मर्सिडीज कारनं भाजीपाला घेऊन जाणाऱ्या आयुषरला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडलाय. आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास हा अपघात घडलेला असून या घटनेत तिघे जण जागीच ठार झाले आहेत, तर एक जण हा गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. या अपघातात MH 2 EFX 6777 या क्रमांकाच्या मर्सिडीज कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. जखमींना पुढील उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला असून route patrolling team, toll plaza रुग्णवाहिका आणि महामार्ग पोलीस घोटी यांनी अपघाताची माहिती समजताच मदत कार्यास सुरुवात केलेली आहे. संजय परमार, nashik news, Igatpuri.